सर, काय चंद्रकांत पाटील.
तर चंद्रकांत पाटील यांचं असं म्हणणं आहे की ठाकरेंना सत्तेमध्ये यायचं आहे, परंतु काही लोकांमुळे ते येऊ शकत नाहीये. खास करून त्यांचा रोख एकनाथ शिंदेकडे असं म्हटलं तर काय?
मला वाटत नाही चंद्रकांत पाटील अशा पद्धतीने बोलले असतील. मी काही त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, कारण जे उबाठावाले रोज नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह यांच्यावर अत्यंत खालच्या स्तरावर टीका करतायत. नरेंद्र मोदीजी, अमितभाई शाह यांना अब्दाली बोलतायत, लुटारू बोलतायत, महाराष्ट्राचे लुटारू बोलतायत. अगदी खालच्या स्तरावरती गेलेले आहेत की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. कालच अमितभाई शाह आले होते, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा अशा पद्धतीची वक्तव्य संजय राऊत करतायत. म्हणजे एवढ्या खालच्या स्तरावर आलेत की त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला अशा पद्धतीची वक्तव्य करून अमितभाई शाह यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये प्रचंड क्रोध निर्माण करण्याकरता उबाठावाले बोलतायत, ते काही चंद्रकांत पाटील ऐकत नाहीयेत का? आणि मग आमचा विरोध तुमचा विरोध नाहीये का? आणि मला असं वाटतं की पाटील साहेब अशा पद्धतीने बोलले नसतील. ते ज्येष्ठ भाजपाचे नेते आहेत. रोज उबाठावाले संघावरती पण टीका करतायत, संघाच्या भूमिकेवरती आक्षेप घेत आहेत, वक्फ अमेंडमेंट बिलाच्या विरुद्ध नको त्या पद्धतीने या जमिनी मोठ्या मोठ्या उद्योगपतींना देण्याकरता वक्फ अमेंडमेंट बिल आणलं अशा पद्धतीच्या टीका करतायत आणि त्यांना चंद्रकांत पाटील साहेब सत्तेत द्या म्हणतील असं मला काही वाटत नाही. कारण चंद्रकांत पाटलांना या सर्व गोष्टी माहीत आहेत की मोदी साहेब आणि अमित शाह यांच्यावरती अतिशय खालच्या स्तरावर टीका करणाऱ्यांना चंद्रकांत पाटील कसे सत्तेत घेऊ शकतात?
सर, पक्ष वाचवायचा असेल तर उद्धव साहेबांना ऐकावे लागेल, अंबादास दानवेवर कारवाई करावी लागेल, असं घणाघात शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी केलं. तर अंबादास गटबाजी करतायत, मला बोलवत नाही, यामुळे माझा लोकसभेत पराभव झाला, असा एक आरोप खैरे यांनी केलाय.
हे बघा, चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे यांची काही उद्धव ठाकरे यांना काही गरज नाहीये. खैरे आता ज्येष्ठ झालेले आहेत. खैरेंवरती नेहमीच अन्याय केलेला आहे. सध्या चलनी नाणं आहे आणि उद्धव ठाकरे चलनी नाण्याला महत्त्व देतात. खैरे साहेब ज्येष्ठ झालेले, आता काही ते देऊ शकत नाहीयेत, त्यामुळे त्यांच्याकडे ते दुर्लक्षित आहेत. त्यामुळे मी त्याच्यावरती काय प्रतिक्रिया देणार?
याआधीही तक्रार केली होती आणि उद्या पुन्हा भेटून तक्रार करणार आहे असं देखील.
मला वाटत नाही चंद्रकांत खैरेंचं काही ऐकलं जाईल. चंद्रकांत खैरे हे उबाठामध्ये दुर्लक्षित आहेत, ज्येष्ठ आहेत आणि ज्येष्ठांना उबाठामध्ये सन्मान नाही. ती लेना बँक आहे, जो कोण देत असतो त्याचीच तिथे योग्य अशी किंमत असते.